मुंबई बॉम्बस्फोटातील मुख्य आरोपींपैकी एक असलेला सलीम कुत्ता हा गँगस्टर सध्या चर्चेत आलाय. कारण शिवसेनेच्या ठाकरे गटाचे नाशिकचे शहर प्रमुख Sudhakar Badgujar यांचा एक पार्टीतला व्हिडिओ समोर आलाय. यामध्ये बडगुजर हे सलीम कुत्तासोबत डान्स करताना दिसत आहेत. भाजप आमदार नितेश राणे यांनी विधानसभेत या दोघांचा फोटो दाखवल्यानंतर या प्रकरणाची चर्चा सुरू झाली आणि त्यानंतर सलीम कुत्ता आणि Sudhakar Badgujar यांचा हा पार्टीतला व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरलही झाला. विशेष म्हणजे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणी चौकशीसाठी SIT स्थापन करण्याचे आदेश दिलेत. तरी आता सलीम कुत्ता हा नेमका कोण आहे, सलीम कुत्ताला कुत्ता ही ओळख कशी मिळाली ते जाणून घेऊयात या व्हिडिओतून. आजच्या सर्व राजकीय चर्चेत यापूर्वी कधीही जास्त चर्चेत नसलेला सलीम कुत्ता नेमका कोण आहे त्याची चर्चा सुरू झाली आहे. तर सलीम मीरा शेख उर्फ सलीम कुत्ता हा गँगस्टर मोहम्मद डोसा याला मदत करायचा. मुंबईत अनेक स्मगलिंगच्या प्रकरणातही त्याचा हात आहे. तसेच पायधनी आणि डोंगरी भागात विविध दंगली आणि दरोड्याचे गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. बाबरी मशीद पाडल्यानंतर मुंबईत 1993 साली झालेल्या दंगलीतही त्याचा सहभाग असल्याचं त्यानं मान्य केलंय. DNAच्या वृत्तानुसार 1993च्या दंगलीबाबत त्यानं पोलिसांना दिलेल्या कबुली जबाबात म्हटलं होतं की मोहम्मद डोसा हा एक कुख्यात तस्कर असून त्यानं माझ्या आईच्या वैद्यकीय खर्चासाठी मला आर्थिक मदत करण्याचं तसेच मला क्षुल्लक गुन्ह्यांमध्ये जामीन देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यामुळे मी त्याच्याशी एकनिष्ठ राहण्याचा आणि त्याच्या तस्करीच्या धंद्यात त्याला मदत करण्याची शपथ घेतली होती. दिघी आणि शेखाडी इथं शस्त्रास्त्रे आणि दारुगोळा पोहोचवण्यात माझा सहभाग होता. मुंबईत शस्त्रास्त्रांचा सुरळीत प्रवेश व्हावा यासाठी काही कस्टम्स आणि पोलीस अधिकाऱ्यांना डोसानं लाच दिली होती, तेव्हा मी तिथं उपस्थित होतो, असंही सलीम कुत्ता याने मान्य केलंय. तरी Dawood नं आम्हाला बाबरी मशीद पाडल्याचा निषेध करणारं लेक्चर दिलं आणि आम्हाला हिंदूंविरुद्ध बंड करण्याचं आवाहन केलं होतं. त्यानं आम्हाला बदला घेण्यासाठी तयार होण्यासही सांगितलं. बॉम्बस्फोटानंतर मला कळलं की पोलीस माझ्या मागावर आहेत, त्यामुळे मी मुंबई सोडून दिल्ली, उत्तर प्रदेश आणि भारताच्या शेजारी देशात राहिलो. आता कुत्ता या ओळखीमागचा नेमका किस्सा काय, तर सलीम शेख हा अंडरवर्ल्डमधल्या अत्यंत निर्दयी गँगस्टर होता, म्हणून या क्षेत्रात त्याची ओळख एखाद्या रानटी कुत्र्याप्रमाणे पडली. त्यावरून त्याला सलीम कुत्ता या नावानं ओळखलं जाऊ लागलं. दरम्यान 1993च्या मुंबई बॉम्बस्फोटात वापरली गेलेली शस्त्र आणि दारुगोळा वाटपाच्या कटात भाग घेतल्याबद्दल सलीम कुत्ताला दोषी ठरवण्यात आलं होतं. टाडा कोर्टानं सलीमच्या विनंतीवरून कोर्टाच्या रेकॉर्डमधून कुत्ता हे आक्षेपार्ह नाव वगळण्याचं मान्यही केलं होतं. तरी मुंबई बॉम्बस्फोटातील कटात सहभागी असल्याप्रमाणे सलीम कुत्ताला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.